महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे तर या देशातल्या प्रत्येक माणसाच्या जीवनाचे उद्धार करते बोधिसत्व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार वंदन करतो. आज मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण एक सांगतो की ही काही जण आम्ही जी युती केली त्याच्याबद्दल अनेक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. मी त्यांना सांगू इच्छितो, माझ्या स्वतःसाठी युती करायची असती तर खासदारकी आमदारकी केली असती, पण तू आज युती केली आहे ती आंबेडकरी समाजातल्या या रस्त्यावरती तळमळीने बाबासाहेबांचा विचार घेऊन, रस्त्यावरती बाबासाहेबांचा निळा झेंडा घेऊन अत्यंत म्हणजे रक्त रक्त सांडणाऱ्या कार्यकर्त्यासाठी युती केलेली आहे. आज हा कार्यकर्ता उद्ध्वस्त झालेला आहे. आज 50-60 वर्ष या बाबासाहेबांच्या कार्यकर्त्याला कुठेही सत्ता म्हणून मिळाली नाही, त्यासाठी युती केलेली आहे. आणि म्हणून कोणाला असं वाटत असेल आणि कोणी काही बोलत असेल तर एक सांगतो, आजची परिस्थिती अशी नाही की कोणी एकटा एक पक्ष या देशामध्ये सत्तेवर येऊ शकेल अशी आजची परिस्थिती नाही आहे. आपण पाहतो बिहारमध्ये इलेक्शन चालू आहे, सत्तेमध्ये असणारा बीजेपी सुद्धा तिथे असणारा नितीश कुमार बरोबर युती करतो, तेजस्वी यादव काँग्रेस बरोबर युती करतो, प्रत्येक जण युती करतो आणि सत्तेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना नेतो. पण दुर्दैवानं बाबासाहेबांच्या लेकरांना आतापर्यंत कोणी सत्तेमध्ये नेलं नाही. नेत्याने फक्त सत्ता स्वतःसाठी सत्ता राबवली, परंतु कार्यकर्त्यांचा कधी कोणी विचार केला नाही आणि त्यामुळे हा कार्यकर्ता उद्ध्वस्त झालेला आहे, अत्यंत निष्प्रभ झाला होता. आज युती केल्यामुळे या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती कसं हास्य फुललेलं आहे, कशा पद्धतीने त्यांना आज वाटतंय की आपण सुद्धा सत्तेवर जाऊ, हे अत्यंत महत्वाचं आहे. हा आशावाद खऱ्या अर्थानं माणसाला कामाला लावतो. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे की आपण आपल्या आजूबाजूला असणाऱ्या आपल्या इतर कार्यकर्त्यांना जाऊन सांगा ही युती बाबासाहेबांचा विचार या देशामध्ये कायम टिकवण्यासाठी आहे. तुम्ही म्हणाल की या कार्यकर्त्याचा काय निवडून आला काय फायदा होईल? आजपर्यंत एक लक्षात घ्या, एखादा विचार जर टिकवायचा असेल आणि तो वाढवायचा असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही.
आपण पाहिलं असेल, म्हणजे 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकानं बौद्ध धर्म घेतला आणि त्यानंतर त्याने बौद्ध धर्म अख्ख्या पश्चिम एशियापासून त्या म्यानमार आणि जपानपर्यंत पसरवला. का? बौद्ध धर्माला राजाश्रय मिळाल्याबरोबर बौद्ध धर्म अख्ख्या जगावर जगभर पसरला. त्याच पद्धतीनं तुम्ही बाबासाहेबांचा विचार अत्यंत पोट तिडकीनं, अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही हा बाबासाहेबांचा विचार आजपर्यंत टिकून ठेवला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये मनुवाद्यांनी ज्या पद्धतीनं या देशामध्ये बाबासाहेबांचा विचार संपवण्याचा प्रयत्न चालू आहे, तुम्हाला काय वाटतं? आमच्या जमदाडे म्हणाले की अरुण मिश्रा की मिश्रा काय ते म्हणाले, त्याने काय ते भाष्य असंच केलं? अरे, इथे प्रत्येक गोष्ट अत्यंत पाठीमागे असणारं षडयंत्र त्याच्या मागे असतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला जर हात लावायचा असेल तर आंबेडकरी जनता त्या माणसाचा हात उकडून काढेल एवढी ताकद आहे. आणि म्हणून असं पसरवा की बाबासाहेबांनी संविधानच बनवलं नाही. ही त्याच्यामधली असणारी प्रॅक्टिकल म्हणजे अत्यंत अत्यंत महत्वाची त्याची भूमिका आहे की बाबासाहेबांच्या लोकांचं संविधानावर असलेलं प्रेम कमी करा. आणि मग बाबासाहेबांना संविधान बनवलं आहे अशा पद्धतीचा रेटा या देशामध्ये चालू करा. ही त्याची पद्धत आहे. ही पद्धत जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की ज्या पद्धतीने काम करतात ते कधीच समोरासमोर युद्ध करत नाहीत. कपट कारस्थान आणि षडयंत्र हा त्यांचा आतापर्यंतचा असणारा हा म्हणजे पूर्वापार बौद्ध धर्म संपवण्याचा सुद्धा कारस्थान अशाच पद्धत झालेली आहे. त्यामुळे त्यांना लढायचं असेल तर आपल्याला पण त्याच पद्धतीने लढावं लागेल. आपल्याला सुद्धा या देशातल्या सत्तेवर गेल्याशिवाय आंबेडकरी समाज सुद्धा अत्यंत मजबूत होणार नाही. किंबहुना बाबासाहेबांनी त्याचसाठी सांगितलं की सत्ता ही सर्व प्रश्नांची गुरुकिल्ली आहे आणि तोच धागा घेऊन आज आपण युती केलेली आहे. कारण हा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता फ्रस्ट्रेट झाला आणि नको तिकडे जायला लागला तर ही चळवळ कुठे नामशेष होईल का? बाबासाहेबांचा विचार कुठे नामशेष होईल का? आज त्याला आलेलं जे फ्रस्ट्रेशन आहे, नैराश्य आहे, ते त्याच्यामध्ये जर तसंच राहिलं तर तो आंबेडकर चळवळ सोडून जाईल का, ही भीती वाटत होती. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आपण या इथं आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला एक स्वतःच्या पायावर उभं राहायला, स्वाभिमानानं उभं राहायला आपण प्रयत्न करत आहोत.
आंबेडकरी कार्यकर्ता हा बाबासाहेबांवर जीवापाड प्रेम करणारा आहे, याबद्दल शंकाच नाही. परंतु कुठेही कसलाही मार्ग दिसत नसताना आपण पाहिलं, अनेक प्रामाणिक कार्यकर्ते इकडे तिकडे दुसऱ्यांच्या वळचढीला लागले, इलेक्शनमध्ये इकडे तिकडे केलं आणि एक प्रामाणिक कार्यकर्ते उद्ध्वस्त आंबेडकर चळवळीचे झाले. हे जर कुठे संपवायचं असेल, प्रामाणिक कार्यकर्त्याची जी फौज आहे ती तशीच अबाधित ठेवायची असेल तर त्याला सन्मार्गाने आणि राजमार्गाने त्याला सत्तेमध्ये गेलं पाहिजे आणि यासाठी म्हणून युती केलेली आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की आज सत्तेमुळे अनेक प्रश्न सुटू शकतात. आपण पाहिलं, आज बीजेपी सारखा दोन खासदार असणारा पक्ष जेव्हा सत्तेवर आला, आज RSS अत्यंत अत्यंत प्रचंड मोठं असं दिल्लीमध्ये ऑफिस आलं, मुंबईत भाजपाचं प्रचंड मोठं ज्या चर्चगेटचा लाख रुपये स्क्वेअर फीटचा रेट आहे तिथे त्यांचं ऑफिस होतंय. ही जी काय सत्तेची किमया आहे आणि ही सत्तेची किमया जर साधायची असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या देशामध्ये नव्हे तर या जगामध्ये न्यायचा असेल तर आपल्या सर्वांना सत्तेत जायला हवं. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्यातला एकही माणूस ZP काय, पंचायत समिती काय, ग्रामपंचायतीचं पण इलेक्शन लढवण्याच्या ताकदीचा राहिला नाही कार्यकर्ता, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे सत्तेमधल्या कोणाची तरी हात धरून खऱ्या अर्थाने आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत नेण्याचा प्रयत्न या युतीमधून आपण करत आहोत. तेव्हा माझी आपल्या सर्वांना आव्हान आहे की इतर लोक काय बोलतात किंवा काय सांगतात याच्यापेक्षा तथागताने सांगितलंय अत्तदीपो भव, म्हणजे स्वयंप्रकाशित हो. स्वतःच्या सद्विवेक बुद्धीला विचार की मी करतोय ते योग्य करतोय की नाही, बाबासाहेबांच्या चळवळीचा प्रामाणिक राहून करतो की नाही, आणि मग तुमचं मन जे उत्तर देईल त्या पद्धतीने वागा, असं माझं प्रामाणिक मत आहे. आज या इथे आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चाललेलो आहोत. आपण पाहिलं असेल, रिपब्लिक सेनेचा आपण अल्पसंख्याक सेल आपण निर्माण केलेला आहे. तिथे आमचे मुस्लिम बांधव आहेत. मुंबईपासून या छत्रपती संभाजी नगरपर्यंत अनेक मुस्लिम कार्यकर्ते आज रिपब्लिक सेनेमध्ये जॉईन झालेले आहेत. त्याचबरोबर रिपब्लिक सेनेचा ख्रिश्चन सेल आपण चालू केलेला आहे, ज्यामध्ये या महाराष्ट्रातले असणारे ख्रिश्चन समुदाय आहे, तो समुदाय रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या ताकदीनं आता उतरणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझं सांगणं आहे की नुसतंच बहुजन बहुजन नाव घेण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कृतीतून काम करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण कृतीतून करत आहोत. त्या वेगवेगळ्या समुदायाला आपल्या बरोबर घेऊन त्यांना खऱ्या अर्थानं ताकद देण्याचं आणि त्यांना या देशामध्ये तुम्ही सुद्धा नागरिक आहात, बाबासाहेब या संविधानाने सर्व धर्म समभाव आणि तुम्हाला तुमच्या धर्माप्रमाणे जगण्याचा अधिकार आहे हे ठामपणे सांगून आपण त्यांना आपल्या बरोबर घेतलेलं आहे. तेव्हा माझं आपल्याला आव्हान आहे की आज अनेक लोक आपल्याला मदत करायला तयार आहेत, सत्ताधारी आपल्याला मदत करायला तयार आहेत आणि आंबेडकरी कार्यकर्त्याला हा शेवटचा त्याच्या आयुष्यातला सुवर्ण संधी आहे असं मी समजतो. का ह्याच्या पुढे त्याला इलेक्शन परवडेल की नाही याच्या पुढचं हे मला सांगता येत नाही. परंतु आज या इथेच आपले मित्र पक्ष आपल्याला सर्व प्रकारची मदत करणार आहेत, आपल्या उमेदवारांना सर्व प्रकारची मदत करणार आहेत. त्यामुळं ही जी काय संधी आहे त्या संधीचं कार्यकर्त्याने सोनं केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी आपल्यामध्ये असणारे मतभेद, आपल्यामध्ये असणारा दुजाभाव, आपल्यामध्ये असणारा इगो सर्व सोडून आता एकच, ज्या पद्धतीनं अर्जुनाला त्या माशाचा डोळा दिसत होता त्याच पद्धतीनं आता फक्त आणि फक्त सत्तेची खुर्ची एवढंच कार्यकर्त्याने लक्ष ठेवून त्यासाठी आपलं पूर्ण ताकद 1.5-2 महिने लावायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि मला अपेक्षा आहे की ही संधी आंबेडकर समाजातला कार्यकर्ता सोडणार नाही, कारण परत अशी संधी त्याला मिळेल की नाही. कारण अनेक, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अनेक सत्ताधाऱ्यांपासून ते अनेक वेगवेगळ्या मोठ्या पक्षापर्यंत अनेक कार्यकर्ते आज रिपब्लिकन सेनेमध्ये आले आणि मला म्हणतात की आज अनंदराजजी तुम्ही हे केलं, हे आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना आज सन्मानामुळं सत्तेमध्ये जाता येईल, नाहीतर आम्ही इतर पक्षामध्ये होतो, आम्हाला आमच्या सेलमध्ये टाकून दिलं जायचं, आम्हाला कुत्रंही विचारत नव्हतं, अशी परिस्थिती आहे. आज तुमच्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थानं सन्मान मिळतोय, तुमच्या रिपब्लिकन सेनेमध्ये अत्यंत सन्मानाने वागणूक मिळते, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की मी नेहमी सांगतो कार्यकर्ता म्हणतात की घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन जाता येतं, पण तो पाणी पिणार की नाही ते त्याच्यावर अवलंबून असतं. मी तुम्हा कार्यकर्त्यांना सत्तेपर्यंत घेऊन गेलेलो आहे. आता त्या संधीचं सोनं करायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे, एवढंच सांगतो. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतो, तुम्ही मला यावेळेस साथ द्या, तुम्हाला नक्की सत्ता दिल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, जय भीम.